तुम्ही कधी वापोड्याचं कालवण खाल्लेत का? Hello guys, welcome to MyLeki channel. आजचं वापोड्याचं कालवण आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. जसं तुम्ही इथे बघत आहात, चण्याची डाळ आहे, लसूण, कढीपत्ता, लाल मिरची पावडर हे आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. त्याच्या अगोदर चण्याच्या डाळीला अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं, का तर ती सॉफ्ट व्हावी. आणि हे सगळं मिक्सर जे आहे ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून छानपैकी एक पेस्ट बनवायची. दुसऱ्या वाटीत जी चण्याची डाळ होती तिला पण मिक्सरमध्ये टाकून छान वाटून घेतली आणि त्या मिक्सरमध्ये ॲडअप केली. नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर परत एकदा त्याला छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं ओवा, का तर आपल्याला डायजेस्टला प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे आणि छानपैकी डायजेस्ट झालं पाहिजे. आपण इथे ह्यांना शॅलो फ्राय करणार आहोत. सो एक छान तवा घ्यायचा. इथे आम्ही बिडाचा तवा घेतलाय. इथे काय माहिती काय झालं, पाणी वगैरे होतं का काय माहिती नाही. आणि अशा प्रकारे आम्ही ते मिक्सचर होतं ते डायरेक्ट तव्यामध्ये ह्या प्रकारे टाकलं. छान असे थालीपीठ टाईप असं करून घेतलं आणि बाजूने इथे तेल टाकून घेतलं छानपैकी. आणि इथे साईड बाय साईडला आम्ही ग्रेव्ही केली ह्याची. तुम्ही कालवण म्हणू शकता, आमटी म्हणू शकता, ओली भाजी म्हणू शकता. कढई तापायला ठेवली आणि साईड बाय साईड वापोड्यांवरती पण लक्ष होतं. फोडणी टाकायला सुरुवात केली. तेल टाकलं, कांदा खोबरा मसाला टाकला, लाल मिरची पावडर टाकली. लाल मिरची पावडर का का तर रंग यावा छानपैकी. आणि जे वाटण होतं खोबऱ्याचं ते टाकलं आणि मग पाणी टाकलं त्याच्यामध्ये. वापोडे झाल्यासारखे असे वाटले, आम्ही काढून घेतले आणि त्यानंतर ग्रेव्हीमध्ये मीठ टाकायचं विसरलेलं, सो मीठ टाकलं. आणि हे सगळं काढून घेतल्यानंतर दुसरा राऊंड करायला घेतला वापोड्यांचा. आणि एकदा समजलं की कालवणाला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये आम्ही वापोडे सोडले. वापोडे टाकल्यानंतर त्याला एक पाच मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती ठेवलं आणि छानपैकी त्याला अजून शिजवून घेतलं. आणि मेन फॅक्ट ह्या वापोड्यांचा असा आहे की आपण ह्यांना सुकं जरी खाल्लं तरी ते खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. छान असं झाल्यासारखं वाटलं की फ्लेम बंद करून तुम्ही त्याची प्लेटिंग करू शकता. आम्ही इथे प्लेटिंग भाकरी, सुके वापोडे, काकडी आणि तोंडी लावायला एक चटणी आणि वापोड्याचं कालवण आणि भात असं आम्ही केलेलं. खूप छान लागलं. कशी वाटली तुम्हाला वापोड्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि कधी हा पदार्थ तुम्ही ट्राय केला आहात का तुम्ही? Until the next video, thank you.